काल पहाटे साधारणपणे 1 ते 1:30 वाजेच्या दरम्यान संगमनेर पोलीस स्टेशन हद्दीमधील वडगावपान परिसरामध्ये काही संशयित आरोपी रात्रगस्ती दरम्यान पेट्रोलिंग करणाऱ्या पोलीस पथकाला, त्याचप्रमाणे गावातील काही ग्रामस्थांना मिळून आलेले होते. या आरोपितांकडे संशयास्पद वस्तू देखील मिळून आलेल्या होत्या. त्या अनुषंगाने त्यांच्याकडे आपल्या पोलीस पथकाने सविस्तर विचारपूस केली असता हे आरोपी वडगावपान परिसरामध्ये दरोडा घालण्याच्या उद्देशाने एकत्रित आल्याचे निष्पन्न झाले आणि त्यावरून संगमनेर तालुका पोलीस स्टेशन या ठिकाणी दरोड्याची पूर्वतयारी बाबतचा गुन्हा या पाचही आरोपींविरुद्ध नोंद करण्यात आलेला आहे. त्यातील जे आरोपी आहेत त्यामध्ये फरदीन अनिस शेख, जमजम कॉलनी, मोहम्मद फारुख मोमीन, जमजम कॉलनी, त्याचप्रमाणे हलीम अकबर पठाण हे 3 आरोपी यांची नावं आहेत. एक आरोपी अल्पवयीन किंवा विधी संघर्षग्रस्त बालक आहे आणि एक आरोपी हा पळून जाण्यामध्ये यशस्वी झालेला आहे, तो पळून गेलेला आहे. त्या पळून गेलेल्या आरोपीचा देखील पोलीस पथक शोध घेत आहे. यातील जे 2 आरोपी आहेत फरदीन आणि शेख यावर यापूर्वी देखील वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे आहेत. त्याचप्रमाणे हलीम अकबर पठाण हा सुद्धा पोलीस रेकॉर्डवरील आरोपी असून यावरती 7 ते 8 चोरी असेल, जबरी चोरी आहे, दरोडा आहे, दरोड्याचा प्रयत्न आहे असे गुन्हे यापूर्वी देखील दाखल आहे. यातील आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये असून त्यांच्याकडे सविस्तर विचारपूस करत पोलीस पथक करत आहे. यांनी यापूर्वी देखील असे काही गुन्हे केले आहेत किंवा काय याबाबत पोलीस कस्टडी दरम्यान विचारपूस सुरू आहे.